जात प्रमाणपत्र आधारला जोडणार या सरकारच्या निर्णयानंतर मराठा समर्थकांशी बातचीत केली आहे आमचे छत्रपती Sambhaji Nagar चे प्रतिनिधी Vijay Chidde यांनी. तर जात प्रमाणपत्र हे आधारला जोडा अशी ओबीसी नेत्यांनी राज्य सरकारकडे मागणी केली होती. त्यानंतर ही बातचीत केली आहे Vijay Chidde यांनी ही बातचीत केलेली आहे, पाहूया.
मागील 9 महिन्यापासून जर बघितलं तर राज्यामध्ये ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगला तापलेला पाहायला मिळत आहे. एकीकडे मराठा उपोषण चालू आहे तर दुसरीकडे ओबीसी बचाव हे देखील उपोषण सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण दिल्यानंतर ओबीसीत आरक्षण मिळते, त्यामुळे आता ओबीसी नेते जे आहेत ते आक्रमक झाले जे आपल्याला पाहायला मिळत आहे. थेट मुख्यमंत्र्यांकडे त्यांचं शिष्टमंडळ गेलं, त्या ठिकाणी त्यांनी काही मागण्या पूर्ण केल्यात. सगळे सोयरीचा आदेश लागू करण्यात येऊ नये. त्याचबरोबर जर बघितलं तर मराठ्यांना जे आरक्षण देण्यात येतं EW असेल त्या आरक्षण देखील आधारला जोडण्यात यावे अशी देखील मागणी करण्यात आली. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही मराठा समन्वयक आहेत. काय सांगाल, ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला जे आरक्षण भेटतं मराठ्यांना EW असेल इतर आरक्षण असेल मराठा म्हणून पण घेता, पुन्हा ओबीसी मध्ये येण्याचं म्हणतात, तर आधारला ते आता लिंक करण्यात यावं, तुमचं जात प्रमाणपत्र आधारला लिंक करण्यात यावं असं ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे.
आतापर्यंत EWS मधून कोणत्याला किती किती मुलांना फायदा भेटला, किती फायदा भेटला ना, आधारला लिंक केलं अथवा ना करू, आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला फक्त ओबीसीतून आरक्षण पाहिजे. तर मी पाटील जसं म्हणतो तसं आम्ही करायला तयार आहे.
लिंक हो अगर नाही हो पण आपल्याला ओबीसी मधूनच आरक्षण भेटायला पाहिजे. पाटील जे म्हणते तेच व्हायला पाहिजे.
नक्कीच जर बघितलं तर प्रशासनाने आधार कार्ड लिंक केलं अथवा नाही केलं त्याचा आम्हाला फरक पडणार नाही, मात्र आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यावे अशी मागणी जी आहे ती मराठा संविधान होताना पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन राहुल चव्हाणसह Vijay Chidde, जय महाराष्ट्र, छत्रपती Sambhaji Nagar.